हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये खूपच पौष्टिक आणि हेल्दी अशी रेसिपी पाहणार आहोत. ती म्हणजे भरपूर भाज्यांपासून तयार झालेला पराठा म्हणजेच vegetable paratha तयार करणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. याच कपाने अर्धा वाटी दही घ्यायची आहे, एकदम फ्रेश दही घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ वापरायचं, सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्याच कपाने 1 कप पाणी घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिश्रण तयार करायचं. तर थोडं थोडं पाणी घालत मी अर्धा कप पाणी वापरून अशा पद्धतीचे बॅटर तयार केलेलं आहे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. आता याला झाकून 10 मिनिटे साईडला ठेवायचं. vegetable paratha असल्यामुळे भरपूर भाज्या तर राहणारच. त्यासाठी मी पत्ताकोबी घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे, थोडंसं गाजर, मेथी, बटाटा घेतलेला बारीक कट करून आणि मटार घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही आणखीही भाज्या ॲड करू शकता, जसे शिमला मिरची वगैरे वापरू शकता इथे, आणि काही भाज्या नसतील तर स्किपसुद्धा करू शकता. आता ह्या सर्व भाज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. आता यामध्ये पाणी न घालता मिक्सरचे बटन चालू बंद चालू बंद करत भाज्या फक्त क्रश करून घ्यायच्या आहेत, तर पेस्ट करायची नाही. अशा पद्धतीने फक्त भाज्या क्रश करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने क्रश झालेल्या आहेत सर्व भाज्या. याला साईडला ठेवूयात. 10 मिनिटे झालेली आहेत. पाहू शकता रव्याचं बॅटर छान फुललेलं आहे. याला एकजीव करून घ्यायचं सर्व. एकजीव झाल्यानंतर आपण ज्या भाज्या क्रश केलेल्या होत्या त्या सर्व भाज्या यामध्ये टाकायचं. खूपच हेल्दी रेसिपी आहे फ्रेंड्स, या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप आवडेल. आता हे सर्व भाज्या एकजीव करून घ्यायचं आहे रव्याच्या बॅटरमध्ये. एकजीव झाल्यानंतर यामध्ये आणखी काही ॲड करूयात. तर यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा, बारीक कट केलेला कोथिंबीर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा पावभाजी मसाला वापरला. यामुळे टेस्ट खूप भारी येते. आले लसूणची पेस्ट घेतलेली आहे थोडीशी, चवीपुरतं मीठ, आपण मीठ अगोदरसुद्धा वापरलेलं होतं. तिखटपणासाठी बारीक कट करून घेतलेली मिरची. आता यासाठी तडका तयार करूयात. त्यासाठी तेल गरम करून घेतलं, यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची. छान तडका तयार झाला की यावरती सोडायचं. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. मिश्रण खूप घट्टसर वाटत आहे, त्यामुळे उरलेलं पाणी यामध्ये आपण टाकून घेऊया. मी संपूर्ण इथे 1 कप पाणी वापरलेलं आहे. 1 कप रवा, अर्धा कप दही आणि 1 कप पाण्याचा वापर करून अशा पद्धतीचं बॅटर तयार झालं. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने आलेली आहे.
आता यामध्ये थोडंसं म्हणजे चिमूटभर सोडा टाकायचा आहे किंवा इनोसुद्धा वापरू शकता. इनो वापरून हे सर्व बॅटर एकदा एकजीव करून घ्यायचं. तर आपलं बॅटर रेडी झालेलं आहे अशा पद्धतीने कन्सिस्टन्सीमध्ये. गॅसवरती पॅन ठेवलं गरम होण्यासाठी. पॅन गरम झालं की त्यावरती तेल लावून घ्यायचं सर्व साईडने एकसारखं असं, आणि मिश्रण एकदा एकजीव करून घ्यायचं आणि एक चमचा बॅटर यावरती सोडून त्याला पसरवून घ्यायचं. अशा पद्धतीने उत्तप्प्याच्या साईजने आपण तयार करूयात. छोट्या मोठ्या मीडियम कोणत्या आकारामध्ये तुम्ही हे तयार करू शकता किंवा अप्पे पात्रामध्ये टाकून अप्पेसुद्धा तयार करू शकता याच बॅटरची. तर पसरवून झालेलं आहे. वरच्या साईडने थोडंसं मटार सोडूयात, म्हणजे दिसायलाही खूप छान दिसेल आपली रेसिपी. आणि वरच्या साईडने थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे वाटाण्यांना आणि झाकण लावून 2 मिनिटे शिजू द्यायचं. 2 मिनिटांनंतर पाहूयात छान ड्राय झालेलं आहे वरून. तर वरून थोडंसं ऑइल सोडून घ्यायचं आणि याची साईड चेंज करून घ्यायची. याला पलटी करून दुसऱ्या साईडने सुद्धा अशाच पद्धतीने 2 मिनिटे छान शिजू द्यायचं. एकदा याची साईड चेंज करून घ्यायची. या साईडने सुद्धा एकदा शिजू द्यायचं. छान क्रिस्पी तयार होतो ही रेसिपी. खूप छान कलरसुद्धा आलेला आहे. आता याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि दुसरं उत्तप्पा किंवा पॅनकेक अशाच पद्धतीने तयार करूयात. त्यासाठी तेल लावून घ्यायचं पॅनला आणि यावरती एक चमचा बॅटर सोडून पसरवून घ्यायचं एकसारखं असं. वरच्या साईडने थोडेसे वाटाणे टाकायचे, दिसायला भारी दिसेल रेसिपी. याला प्रेस करून झाकण लावून याला 2 मिनिटे छान वाफवून घ्यायचं, म्हणजे शिजवून घ्यायचं. 2 मिनिट नंतर याला तेल लावून घ्यायचं आणि याची साईड चेंज करून दुसऱ्या साईडने मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं. मुलांना समजणारही नाही की आपण यामध्ये एवढ्या भाज्यांचा वापर केला आणि ते खातीलसुद्धा खूप आवडीने. हा सुद्धा उत्तप्पा तयार झाला. त्याला काढून घ्यायचं एका डिशमध्ये. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा असंही खाल्लं तरी खूप टेस्टी वाटतं ह्या रेसिपी. थंडीच्या दिवसांमध्ये भरपूर प्रमाणात सर्वच भाज्या मिळत असतात आपल्याला, तर ही रेसिपी आपण नक्की तयार करून देऊ शकतो आणि मुलांना काहीतरी हेल्दी खाऊ घालू शकतो. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि हेल्दी रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.